श्री सत्संग प्रतिष्ठान लातूर गेल्या काही दशकापासून वारकऱ्यांसाठी पंढरपूर येथे विठ्ठलाचं दर्शन करण्या संदर्भाने प्रवासाची सोय हे ते सातत्याने करतायत. लातूर येथून पंढरपूरला जाण्यासाठी गाडी, जेवण, नाश्ता, चहा पाणी, इतर ज्या काही व्यवस्था लागतात त्या सगळ्या, सुरक्षा, देखभाल इत्यादी हे ते नियमितपणे करतायत आणि आज हे पंचवीसावं वर्ष आहे. त्यामुळे श्री सत्संग प्रतिष्ठान लातूरचे अध्यक्ष गोविंद भाऊ पारीख आणि सचिव चंदू सेठ लड्डा आणि त्यांचे इतर सगळेच सन्माननीय सदस्य यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की सामान्य माणसासाठी ही एक चांगली व्यवस्था ते या ठिकाणी करतायत आणि त्याचं सातत्य त्यांनी राखलंय. आणि म्हणून आज आता ही बस लातूरून पंढरपूरला निघेल. प्रवासी वारकरी बसलेले आहेत, सगळे वाट पाहतायत विठ्ठलाकडे जाण्याची. आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत जे वारकरी लातूरच्या या बस स्थानकावर येतील त्यांना मोफत प्रवास पंढरपूरपर्यंत हे आमचे सगळे सहकारी करतायत.
मोबाईल चालक जालना, मोबाईल चालक जालना, आपण कंट्रोल संपर्क साधायचा आहे. मोबाईल चालक जालना, आपण कंट्रोल संपर्क साधायचा आहे.
याबद्दल खरंच मला त्यांचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं.